शेर बघा की तिला भेटायचे नुसते मनामध्ये जरा येता, तिला भेटायचे तिला भेटायचे नुसते मनामध्ये जरा येता, घराबाहेर निघलो की अशा पळतात या वाटा, घराबाहेर निघलो की अशा पळतात या वाटा, कुणाला जन्मभर सुद्धा कुठे कळतात या वाटा. आणि गझल बघा की हसू नका या पानगळीवर, हसू नका या पानगळीवर, हे तर जगणे माझे. हसू नका या पानगळीवर, हे तर हे तर जगणे माझे. ऋतू बदलतील बघाल तुम्ही पुन्हा बहरणे माझे, ऋतू बदलतील बघाल तुम्ही पुन्हा बहरणे माझे. हसू नका या पानगळीवर. आणि शेर बघा कीर्तिताई की मी हृदयाची पिंपळ पाने केली तुझ्याच साठी, मी हृदयाची पिंपळ पाने केली तुझ्याच साठी, कधीतरी तू अनुभवशील का हे सळसळणे माझे, कधीतरी तू अनुभवशील का हे सळसळणे माझे. हसू नका या पानगळीवर. आणि मी संन्यासी अडकलो कुठे मोहामध्ये कुठल्या, मी संन्यासी अडकलो कुठे मोहामध्ये कुठल्या, जमले होते तुलाच केवळ चित्त वळवणे माझे, जमले होते तुलाच केवळ चित्त वळवणे माझे. हसू नका या पानगळीवर. आणि विरहामध्ये आयुष्याची माती माती झाली, विरहामध्ये आयुष्याची माती माती झाली, तुलाच केवळ जमले होते अत्तर करणे माझे, तुलाच केवळ जमले होते अत्तर करणे माझे. हसू नका या पानगळीवर, हे तर जगणे माझे. आणि अनेक काटे माझ्या भोवती विणले रस्तो रस्ती, अनेक काटे माझ्या भोवती विणले रस्तो रस्ती, रुचले नाही या दुनियेला गुलाब बनणे माझे, रुचले नाही या दुनियेला गुलाब बनणे माझे. आणि शब्दावरती अक्षरशः मी जीव ओतला आहे, शब्दावरती अक्षरशः मी जीव ओतला आहे, ओठांवरती ओठांनी हे गझल कोरणे माझे, ओठांवरती ओठांनी हे गझल कोरणे माझे. आणि निमंत्रितांनी मान्यवरांनी व्यापून गेल्या जागा, निमंत्रितांनी मान्यवरांनी व्यापून गेल्या जागा, नशिबात या म्हणून आले मागे बसणे माझे, नशिबात या म्हणून आले मागे बसणे माझे. आणि शक्यच नाही मला विसरणे, शक्यच नाही मला विसरणे, मला मारणे सुद्धा, शक्यच नाही मला विसरणे, मला मारणे सुद्धा, कुस्करून बघ मला एकदा बघ घमघमणे माझे, कुस्करून बघ मला एकदा बघ घमघमणे माझे. हसू नका या पानगळीवर. आणि गझलेचा शेवटचा शेर, आणि हरवून गेलो तुला शोधता शब्दांच्या दुनियेतच, हरवून गेलो तुला शोधता शब्दांच्या दुनियेतच, कठीण आहे वेष्टनातले राज शोधणे माझे, कठीण आहे वेष्टनातले राज शोधणे माझे.
धन्यवाद.
गझल आहे. अद्याप काळजाशी जपलेत वार काही, अद्याप काळजाशी जपलेत वार काही, शत्रुत मोजते मी माझेच यार काही. अद्याप काळजाशी जपलेत वार काही, शत्रुत मोजते मी माझेच यार काही. नि चर्चा हजार झाल्या नमले कधीच नाही, चर्चा हजार झाल्या नमले कधीच नाही. मी मानले न त्यांचे फसवे करार काही. नि माझ्या मध्येच आहे कादंबरी हवीशी, माझ्या मध्येच आहे कादंबरी हवीशी. मी वाचते आता कळते फार काही, मी वाचते आता कळते फार काही. नि फसले कशी कळेना देऊन सर्व काही, फसले कशी कळेना देऊन सर्व काही. घेऊ नका कोणीही असले उधार काही, घेऊ नका कोणीही असले उधार काही. शेर बघा की औषध जरी बदलले डॉक्टर जुनाच आहे, औषध जरी बदलले डॉक्टर जुनाच आहे. पाहू आता तरी का होतो सुधार काही, पाहू आता तरी का होतो सुधार काही. नि भडीमार या करांचा सामान्य जीव जातो, टॅक्सेस जे पे करतो आपण, भडीमार या करांचा सामान्य जीव जातो. बुडवून देश सारा बुडवे फरार काही. धन्यवाद. बुडवून देश सारा बुडवे फरार काही. शेर बघा की दाभोळ करणी गांधी मरतात का कुठे रे, दाभोळ करणी गांधी मरतात का कुठे रे. इथल्या पिढ्या पिढ्यांना पुरती विचार काही, इथल्या पिढ्या पिढ्यांना पुरती विचार काही. शेर बघा की छापून रोज येते तितके खरे नसावे, छापून रोज येते तितके खरे नसावे. अपरोक्ष पेपराच्या घडते चिकार काही, अपरोक्ष पेपराच्या घडते चिकार काही. या गझलेचा आखरी शेर की आताच अमृताची मोजू नका तर उंची, आताच अमृताची मोजू नका तर उंची. लपलेत काळजाशी गहिरे उतार काही, लपलेत काळजाशी गहिरे उतार काही. पाहिले गर्दीत त्याने हे मला ध्यानात आहे, पाहिले गर्दीत त्याने हे मला ध्यानात आहे. सांगता येईल केव्हा मी तुझ्या प्रेमात आहे. लग्नाआधीचा एक शेर की थेट तो बोलून गेला बायको होशील का तू, थेट तो बोलून गेला बायको होशील का तू. मी दिले उत्तर तरीही तो अजून स्वप्नात आहे.
थेट तो बोलून गेला बायको होशील का तू, मी दिले उत्तर तरीही तो अजून स्वप्नात आहे. लग्नानंतरचा की शोधते मी तोच नवरा भोवती जो फक्त होता. आज फार वेळात वेळ काढून आले. शोधते मी तोच नवरा भोवती जो फक्त होता, आज माझा तोच आशिक सारखा कामात आहे. आज माझा तोच आशिक सारखा कामात आहे.
नमस्कार. गझले आधी काही शेर ऐकवतो. आता ठिपकत सुद्धा नाही जरा पाऊस म्हटल्यावर,
हम्म.
आता ठिपकत सुद्धा नाही जरा पाऊस म्हटल्यावर, किती बरसायची तेव्हा तिला पाऊस म्हटल्यावर.
वा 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 वा.
आता ठिपकत सुद्धा नाही जरा पाऊस म्हटल्यावर, किती बरसायची तेव्हा तिला पाऊस म्हटल्यावर. कुणाला काय आठवते, कुणाला काय आठवते, कुणाला काय आठवते, कुणाला काय आठवते, तिची ती वीज आठवते मला पाऊस म्हटल्यावर.
हम्म. वा वा.
तिची ती वीज आठवते मला पाऊस म्हटल्यावर. आणि ऋतूंचे भान नसते फारसे माझ्या मनाला पण, की ऋतूंचे भान नसते फारसे माझ्या मनाला पण, किती बेभान होतो मी तिचा पाऊस म्हटल्यावर.
हम्म. वा वा वा.
आणि शेवटचा शेरातला बघा की तुला पाऊस म्हणणारा जरा जर भेटला दुसरा, की तुला पाऊस म्हणणारा जरा जर भेटला दुसरा, तुला का राग येतो मी हिला पाऊस म्हटल्यावर.
हम्म. वा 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 वा.
गझल आहे की हवे ते कर तुला पण एवढे ध्यानात राहू दे, हवे ते कर तुला पण एवढे ध्यानात राहू दे, तुझ्या माझ्यातला किस्सा तुझ्या माझ्यात राहू दे.
हम्म. वा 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 वा.
हवे ते कर तुला पण एवढे ध्यानात राहू दे, तुझ्या माझ्यातला किस्सा तुझ्या माझ्यात राहू दे. आणि तसा प्रत्येक शत्रू वार करण्यासारखा नसतो, तसा प्रत्येक शत्रू वार करण्यासारखा नसतो, गुलाबी फूल एखादे तुझ्या भात्यात राहू दे.
हम्म. वा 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 वा.
तसा प्रत्येक शत्रू वार करण्यासारखा नसतो, गुलाबी फूल एखादे तुझ्या भात्यात राहू दे. आणि शेर बघा की उद्या जर वाटणी झालीच तर इस्टेट घे सगळी,
हम्म.
उद्या जर वाटणी झालीच तर इस्टेट घे सगळी, नवारी फक्त आईची मला हिश्शात राहू दे.
वा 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 वा.
उद्या जर वाटणी झालीच तर इस्टेट घे सगळी, नवारी फक्त आईची मला हिश्शात राहू दे. आणि जगाचे दाखले देशील पण संदर्भ माझाही पुसटसा का असेना पण तुझ्या गाण्यात राहू दे.
हम्म. वा वा.
आणि अमावस्याच राहू दे भले आजन्म यानंतर, अमावस्याच राहू दे भले आजन्म यानंतर, जरासा वेळ पण हा चंद्र आकाशात राहू दे.
हम्म. वा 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 वा.
हवे ते कर तुला पण एवढे ध्यानात राहू दे, तुझ्या माझ्यातला किस्सा तुझ्या माझ्यात राहू दे.
बरोबर.
शेर बघा की तसा नसतोच भानावर तरी हरवून जातो मी, तसा नसतोच भानावर तरी हरवून जातो मी, तिला भेटून आल्यावर मला विसरून जातो मी.
वा वा वा.
तसा नसतोच बाणावर तरी हरवून जातो मी, तिला भेटून आल्यावर मला विसरून जातो मी. आणि बटांच्या सक्त वेढ्यातून जरा सुटतो न सुटतो अन, की बटांच्या सक्त वेढ्यातून जरा सुटतो न सुटतो अन, तिच्या केसातल्या गजऱ्यामध्ये अडकून जातो मी.
वा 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 वा.
क्या बात.
गझल आहे की आजवर कोण टिकले कडेला तुझ्या, अण्णा, की आजवर कोण टिकले कडेला तुझ्या, पोळले थांबले जे उभेला तुझ्या.
वा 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 वा.
आजवर कोण टिकले कडेला तुझ्या, पोळले थांबले जे उभेला तुझ्या. ही अमावस तुझी कैकदा पाहिली, भेट ना एकदा पौर्णिमेला तुझ्या.
वा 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 वा.
ही अमावस तुझी कैकदा पाहिली, भेट ना एकदा पौर्णिमेला तुझ्या. होत गेला गुलाबी गुलाबी पुढे, जो कवडसा जवळ आणलेला तुझ्या.
वा वा.
होत गेला गुलाबी गुलाबी पुढे, जो कवडसा जवळ आणलेला तुझ्या. आणि पाहिजे त्या ठिकाणीच नसते कधी, काय बोलायचे स्पष्टतेला तुझ्या.
वा वा वा.
की पाहिजे त्या ठिकाणीच नसते कधी, काय बोलायचे स्पष्टतेला तुझ्या. आणि एकदा वेळ काढून जाणून घे, एकदा वेळ काढून जाणून घे, जाणं आहे किती जाणीवेला तुझ्या.
वा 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 वा.
जाणं आहे किती जाणीवेला तुझ्या. आणि पात्र भलतेच आले अचानक मध्ये, शेवटचा शेर आहे की पात्र भलतेच आले अचानक मध्ये, काय आले वळण हे कथेला तुझ्या.
हम्म. वा.
आजवर कोण टिकले कडेला तुझ्या, पोळले थांबले जे उभेला तुझ्या.
वा.
धन्यवाद.